नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता 10वा हप्ता आपल्याला कधी मिळणार आहे, त्याचबरोबर अशा कोणत्या महिला आहे की त्यांना आता 10वा हप्ता मिळणार नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपल्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तरच आपल्याला कळेल की एप्रिलचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, बातमी नुकतीच आलेली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींसाठी बातमी अतिशय महत्त्वाची आहे. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana नेहमीच चर्चेत असते. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेत आता महिला एप्रिलच्या हप्त्याची वाट बघत आहे. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींसाठी ही योजना अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता लाडक्या बहिणी एप्रिलचा हप्ता आम्हाला कधी मिळणार आहे तर याची वाट बघत आहे, प्रतीक्षा करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता लवकरच आपली प्रतीक्षा संपणार आहे आणि पुढे बघणार आहोत आपण की आपल्या खात्यावर पैसे कधी जमा होऊ शकतात. तर बघा लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत महिलांना 9 हप्ते वितरित करण्यात आलेले आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेत आता या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. तर आतापर्यंत लाडक्या बहिणींना जवळपास 9 हप्ते मिळालेले आहे, परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना आता जो काही 10वा हप्ता आहे तर तो 10वा हप्ता मिळणार नाही. तर नेमकं याचं कारण काय आहे आणि कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना हा 10वा हप्ता आता मिळणार नाही आणि जो 10वा हप्ता कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काही निकष आहेत. या निकषात ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या ठिकाणी निकषामध्ये थोडे बदल करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणींचे जे काही फॉर्म आहे तर ते युद्ध पातळीवर स्क्रुटिनी करण्याचे काम सुरू करण्यात आलेले आहे. म्हणजे 10वा हप्ता वितरणापूर्वी ही सगळी कामे आता सध्या सुरू आहेत आणि जे निकषामध्ये बदल झालेले आहेत तर ते निकष सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर यामध्ये महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे, महिलांच्या घरात चारचाकी वाहन नसावे, महिला सरकारी नोकरी करत नसाव्या, महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असावी, असे निकष आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, यासाठी जे काही महत्त्वाचे निकष सांगण्यात आलेले आहे की महिलाच्या कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे तर ते 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावं. त्याचबरोबर महिलांच्या घरात चार चाकी नसावी.
बघा या ठिकाणी की याच्या अगोदर गव्हर्नमेंटने सांगितलेलं होतं की चार चाकी वाहन असलं तरी चालेल, म्हणजे या ठिकाणी ट्रॅक्टर असेल किंवा छोटं मोठं चार चाकी वाहन असेल तरी चालेल, परंतु आता चार चाकी वाहन चालणार नाही. त्याचबरोबर महिला ही सरकारी नोकरीत नसावी. जर एखादी महिला छोट्या मोठ्या सरकारी नोकरीत असेल तर त्या महिलांना सुद्धा आता हे पैसे मिळू शकणार नाही. त्याचबरोबर महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी, कारण होऊ शकते महाराष्ट्रामध्ये इतर राज्यातील ज्या काही महिला राहत आहे तर त्यांनी सुद्धा या योजनेसाठीचा फॉर्म भरलेला होता आणि त्यांना सुद्धा या योजनेचा जे काही अनुदान आहे ते मिळत होतं. परंतु आता इथून पुढे फक्त महाराष्ट्रातील ज्या महिला आहे तर महाराष्ट्रातील रहिवासी महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारचे निकष या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. आणि आता पुढे बघा नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे. या सर्व निकषामध्ये ज्या महिला पात्र आहेत त्यांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिला या निकषात बसणार नाहीत तरी त्यांनी अर्ज केला अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या महिला या निकषामध्ये पात्र आहेत तर त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ज्या महिला या निकषात बसत नाही तर त्यांना या योजनेचा लाभ आता इथून पुढे मिळणार नाही. आतापर्यंत जवळपास 9 लाख महिलांना योजनेतून बाद केले गेले आहेत. मार्च महिन्यात ज्या महिलांचे अर्ज बाद केले आहेत त्याबाबत कोणती माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज अपात्र झाले त्यांना पैसे मिळणार नाही. तर बघा या ठिकाणी मार्च मध्ये लाखो महिलांचे अर्ज बाद झालेले आहे, रद्द झालेले आहे. त्यामुळे अजून त्याबाबतची माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे अशा महिलांना आता या योजनेचा लाभ होऊ शकणार नाही. तर लाडक्या बहिणींनो, आता बघूया आपण की हा जो काही 10वा हप्ता आहे तर हा 10वा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, साधारणतः विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 6 एप्रिल पर्यंत, बघा हे लक्षात घ्या, 6 एप्रिल पर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. म्हणजे आता जो काही एप्रिल महिन्याचा हप्ता आहे रुपये 1500, तर एवढेच पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर आता जमा होणार आहे. आणि यासाठी सांगितलेलं आहे की 6 एप्रिल पर्यंत होऊ शकते की आता हे पैसे लगेच जमा होणे सुरू होणार आहे, कारण 6 एप्रिलला रामनवमी सण आहे आणि संपूर्ण देशभर रामनवमीचा सण साजरा केला जातो. त्यामुळे लाडक्या बहिणींना रामनवमीच्या तोंडावर महाराष्ट्र शासन हा 10वा हप्ता वितरित करण्याच्या तयारीमध्ये आहे आणि लवकरच आता लाडक्या बहिणींचे रामनवमी आनंदाची होणार आहे किंवा आनंदाची त्यांना आनंदाने साजरी करता येणार आहे, कारण आता त्यांच्या खात्यावर हा 10वा हप्ता जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.